नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi education academy या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण इयत्ता आठवी विषय गणित त्यातील प्रकरण नंबर 12 एकचल समीकरणे हा घटक अभ्यासणार आहोत. एकचल समीकरणे या प्रकरणातील सराव संच 12.1 यातील काही उदाहरणे आज आपण अभ्यासणार आहोत. चला तर मग पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, या ठिकाणी प्रकरण नंबर 12 एकचल समीकरणे त्यातील सराव संच 12.1 यामध्ये प्रश्न पहिला दिलेला आहे. पहा, प्रत्येक समीकरणानंतर चलासाठी दिलेल्या किमती त्या समीकरणाच्या उकली आहेत का ते ठरवायचं आहे. पहा, या ठिकाणी समीकरण दिलेलं आहे x वजा 4 बरोबर 3. या ठिकाणी x च्या किमती दिलेल्या आहेत. पहा, वजा 1 7 वजा 7 या x च्या किमती दिलेल्या आहेत. ह्या किमती काय करायच्या आहेत तर या समीकरणामध्ये ऍड करायच्या आहेत आणि या समीकरणाची उजवी बाजू आणि डावी बाजू समान येत असेल तर काय आहे तर ही समीकरणाची उकल आहे आणि जर समान येत नसतील तर समीकरणाची उकल नाही असं ठरवायचंय. तर आता हे उदाहरण सोडवायचं कसं ते आपण पाहूया. पहा, या ठिकाणी काय दिलेलं आहे, हे समीकरण दिलेलं आहे x वजा 4 बरोबर 3. या ठिकाणी x ची किंमत किती घ्यायची आहे, वजा 1 घ्यायची आहे. आता सुरुवातीला काय करायचं पहा, x बरोबर वजा 1 ही किंमत काय करायची आपण या समीकरणामध्ये ऍड करायची आहे. आता हे समीकरण काय आहे पाहूया. पहा, समीकरण मी पुन्हा एकदा लिहून घेते, x वजा 4 बरोबर 3. मग आता x ची किंमत काय करायचं, x बरोबर वजा 1 ही किंमत आहे ही यामध्ये ऍड करायची आहे, बरोबर वजा 1 वजा 4 बरोबर 3. पहा, या ठिकाणी x ची किंमत जी वजा 1 आहे ती मी या ठिकाणी ऍड केलेली आहे. आता वजा 1 वजा 4 बरोबर 3. या ठिकाणी वजा वजा काय होणार आहे तर अधिक होणार, यांची काय होणार बेरीज होणार, पण चिन्ह कोणतं येणार वजा बाकीचं येणार. या ठिकाणी वजा 5 हे उत्तर येणार बरोबर 3. आता मग या ठिकाणी पहा, या समीकरणाच्या डाव्या बाजूला वजा 5 आलेला आहे, उजव्या बाजूला 3 आलेला आहे. मग दोन्ही बाजू समान आहेत का तर नाहीत, म्हणजे ही समीकरणाची उकल नाही. लक्षात आलं? या ठिकाणी पहा, या ठिकाणी डावी बाजू आणि उजवी बाजू समान नाही, त्यामुळे ही समीकरणाची उकल नाही. लक्षात आलं? आता पुढची किंमत आपण याच समीकरणामध्ये 7 ही किंमत घ्यायची आहे. आता पहा, हेच समीकरण आहे, फक्त या ठिकाणी x ची किंमत काय घ्यायची आहे तर 7 घ्यायची. X ची किंमत 7 घेऊन पाहूया ही समीकरणाची उकल आहे का नाही ते. पहा, या ठिकाणी समीकरण लिहून घ्यायचं x वजा 4 बरोबर 3. आता या ठिकाणी x ची किंमत काय घ्यायची, x बरोबर काय घ्यायचंय 7 घ्यायचं. मग आता हे समीकरण काय आहे x वजा 4 बरोबर 3. मग x ची किंमत आपण काय घेणार आहे 7, बरोबर का, बरोबर. या ठिकाणी x ची किंमत किती घ्यायची आहे आता 7 घ्यायची, म्हणजे 7 वजा 4 बरोबर 3. या ठिकाणी 7 वजा 4 किती आले? 3 बरोबर 3. म्हणजे या ठिकाणी समीकरणाची डावी बाजू आणि उजवी बाजू काय आहे तर समान आहे, म्हणजे समीकरणाची उकल आहे. लक्षात आलं? या ठिकाणी पहा, डावी बाजू बरोबर उजवी बाजू, म्हणजे या समीकरणामध्ये जर आपण x ची किंमत जर 7 घेतली तर काय होतंय तर डावी बाजू आणि उजवी बाजू काय होते समान येते, बरोबर का? म्हणजे ही समीकरणाची उकल आहे. लक्षात आलं? आता पहा पुढील किंमत काय दिलेली पहा, वजा 7 दिलेली. मग आता या समीकरणामध्ये x ची किंमत काय घ्यायची? वजा 7 घ्यायची. आता या ठिकाणी पहा, हे समीकरण मी पुन्हा एकदा लिहून घेते, x वजा 4 बरोबर 3. आता या ठिकाणी x ची किंमत काय घ्यायची आहे? वजा 7 घ्यायची. X बरोबर वजा 7. आता या ठिकाणी x बरोबर वजा 7 ही किंमत घ्यायची आहे. आता या ठिकाणी पहा, x बरोबर वजा 7 म्हणजे वजा 7 वजा 4 बरोबर 3. या ठिकाणी पहा, ही डावी बाजू आहे, ही उजवी बाजू आहे, बरोबर का? आता या ठिकाणी नियम काय आहे, वजा वजा असेल तर बेरीज होते आणि चिन्ह कोणतं येतं? वजाबाकीचं येतं. या ठिकाणी वजा 7 आणि वजा 4 बरोबर काय होणार? या दोन्हींची बेरीज होणार, पण चिन्ह मात्र कोणतं येणार? वजा चिन्ह येणार. म्हणजे या ठिकाणी वजा 7 आणि वजा 4 किती येणार? वजा 11 बरोबर या ठिकाणी 3. या ठिकाणी डावी बाजू आणि उजवी बाजू समान आहे का? नाही, म्हणजे ही समीकरणाची उकल नाही. लक्षात आलं? या ठिकाणी डावी बाजू आणि उजवी बाजू समान नाही, म्हणजे ही समीकरणाची उकल नाही. पहा या समीकरणामध्ये x वजा 4 बरोबर 3, या समीकरणामध्ये x च्या किमती किती दिलेल्या होत्या? वजा 1, 7 आणि वजा 7. यापैकी फक्त 7 ही काय आहे तर समीकरणाची उकल आहे. वजा 1 आणि वजा 7 ही समीकरणाची उकल नाही. लक्षात आलं हे कशा प्रकारे सोडवलं? फक्त दिलेल्या किमती ज्या आहेत त्या चलाच्या ठिकाणी ऍड करायच्या आणि ते उदाहरण सोडवत जायचं. अशा प्रकारचे एकचल समीकरणे सोडवत असताना तुम्हाला बेरीज वजाबाकीचे नियम माहीत असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला बेरीज वजाबाकीचे नियम माहीत नसतील तर या अगोदर आपल्या चॅनेलवरती बेरीज वजाबाकीचे नियम हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये देत आहे, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. चला तर मग आता पुढील उदाहरण पाहूया. पहा या ठिकाणी सराव संच 12.1 मधला प्रश्न दुसरा, पुढील समीकरणे सोडवा. आता या ठिकाणी समीकरण दिलेलं आहे पहा, 17p वजा 2 बरोबर 49. आता हे समीकरण कसं सोडवायचं ते आपण पाहूया.
पहा, या ठिकाणी काय करायचं? 17 पी वजा 2. आता या समीकरणामध्ये पहा, बरोबर चिन्हाच्या जर डाव्या बाजूची संख्या आपण उजव्या बाजूला नेली तर काय होतं? तर त्या संख्येचं चिन्ह बदलतं. समजा डाव्या बाजूला आता या ठिकाणी वजा 2 आहे, हे आपण उजव्या बाजूला नेल्यानंतर ते काय होणार? तर अधिक 2 होणार. म्हणजे इथं चिन्ह जे ऋण चिन्ह आहे ते या बाजूला गेल्यानंतर काय होणार? उजव्या बाजूला गेल्यानंतर ते धन चिन्ह होणार. लक्षात आलं? किंवा उजव्या बाजूची धनसंख्या जर डाव्या बाजूला आल्यानंतर ती काय होते? ऋण संख्या होते. लक्षात आलं? म्हणजे डाव्या बाजूची धनसंख्या असेल तर उजव्या बाजूला गेल्यानंतर ऋण संख्या होणार. जर डाव्या बाजूला ऋण संख्या असेल तर ती संख्या आपण उजव्या बाजूला घेतल्यानंतर काय होणार? धनसंख्या होणार. लक्षात आलं? पहा, या ठिकाणी आता हे समीकरण आपण सोडवूया. पहा, या ठिकाणी काय दिलेलं आहे? 17 पी वजा 2 बरोबर 49. आता या ठिकाणी काय करायचं पहा, 17 पी बरोबर 49. आता हे 2 जे आहेत हे डाव्या बाजूला वजा 2 आहेत, ते काय करायचं? उजव्या बाजूला घ्यायचं. उजव्या बाजूला गेल्यानंतर काय होणार? ते अधिक 2 होणार. म्हणजे या बाजूला ऋण आहे, या बाजूला आल्यानंतर काय होणार? धन होणार. बरोबर. आता या ठिकाणी हे समीकरण काय झालं पहा, 17 पी बरोबर 49 अधिक 2. आता या ठिकाणी पहा, 17 पी बरोबर 49 अधिक 2 किती झाले? 51. आता या ठिकाणी काय करायचंय पहा, पी ची किंमत आपल्याला काढायची आहे. यामध्ये पहा 17 पी यामध्ये कोणतं चिन्ह आहे का? तर नाही. म्हणजे या ठिकाणी कोणती क्रिया होणार? गुणाकाराची क्रिया होणार. बरोबर. मग आता या ठिकाणी जर डाव्या बाजूला गुणाकार असेल तर उजव्या बाजूला गेल्यानंतर काय होणार? भागाकार होणार. लक्षात ठेवायचं, नेहमी समीकरण सोडवत असताना उजवी बाजू आणि डावी बाजू लक्षात ठेवायची. जर डाव्या बाजूला धनसंख्या असेल तर ती संख्या उजव्या बाजूला गेल्यानंतर काय होणार? ऋण संख्या होणार. त्याचप्रमाणे जर डाव्या बाजूला गुणाकार असेल तर उजव्या बाजूला गेल्यानंतर काय होणार? भागाकार होणार. लक्षात आलं? पहा, या ठिकाणी पी ची किंमत काढायची आपल्याला. पी बरोबर आता या ठिकाणी काय आहे? 17 गुणाकाराची क्रिया आहे. बरोबर. या ठिकाणी गेल्यानंतर काय होणार? भागाकारामध्ये होणार. पहा, 51 भागिले 17 अशा प्रकारे याची मांडणी करून घ्यायची. या ठिकाणी पहा काय केलं, 17 पी बरोबर 51, मग पी ची किंमत काढायची. मग या ठिकाणी काय आहे? गुणाकाराची क्रिया आहे, कोणतंही चिन्ह नाही, म्हणजे कोणती क्रिया असते? गुणाकाराची क्रिया असते. मग 17 पी ही गुणाकाराची क्रिया आहे. मग या ठिकाणी पी ची किंमत काढायची. मग पी बरोबर या ठिकाणी गुणाकार आहे, उजव्या बाजूला गेल्यानंतर काय होणार? भागाकार होणार. म्हणजे 51 भागिले 17. या ठिकाणी आता भाग घालवायचा, 17 एके 17, 17 त्रिक 51, पी बरोबर 3. म्हणजे या ठिकाणी पी ची किंमत पी बरोबर 3. या ठिकाणी पी ची किंमत किती आली तर 3 आलेली आहे. लक्षात आलं हे समीकरण कशा प्रकारे सोडवलं? उरलेली समीकरण जे आहे तुम्ही अशाच प्रकारे सोडवायची आहेत. फक्त यामध्ये समीकरण सोडवत असताना लक्षात काय ठेवायचं, जर उजव्या बाजूला ऋण असेल तर ती संख्या डाव्या बाजूला गेल्यानंतर धन होणार, जर डाव्या बाजूला धन असेल तर ती संख्या उजव्या बाजूला गेल्यानंतर ऋण होणार, किंवा जर डाव्या बाजूला गुणाकार क्रिया असेल तर उजव्या बाजूला गेल्यानंतर काय होणार, भागाकार होणार, आणि जर डाव्या बाजूला भागाकार ही क्रिया असेल तर उजव्या बाजूला गेल्यानंतर काय होणार, गुणाकार होणार. ही गोष्ट महत्वाची यामध्ये लक्षात ठेवायची आहे. अशा प्रकारे आपण सराव संच 12.1 मधील काही उदाहरणे सोडवून दिलेली आहेत. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर Marathi education academy या आपल्या युट्यूब चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. Thank you.